नमस्कार मंडळी, मी अमृता स्वागत करते तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण भेंडीची भाजी करणार आहोत. तर त्यासाठी भेंडी स्वच्छ धुवून घेतली आणि बारीक कट केली. कढईमध्ये टाकलं 2 चमचे तेल. तेल छान गरम झालं की त्यामध्ये घातली मोहरी. मोहरी चांगली तडतडली की जिरं घातलं. जिरंही छान असं फुललं पाहिजे. जिरं मोहरी छान अशी फुलली की त्यामध्ये बारीक कट केलेला मी लसूण घालणार आहे. लसूण चांगला असा तळून घ्यायचा आहे. शक्यतो लसूण आणि हिरवी मिरची मी बारीक कट करूनच घालते भेंडीच्या भाजीला. तुम्ही ठेचून पण घालू शकतात, बट ठेचून घातल्याने ते भाजी आपली चिकट होते भेंडीची भाजी, त्यामुळं मी कट करूनच घालते. लसूण छान असा तळून घेतल्यानंतर मिरची टाकली बारीक कट केलेली आणि तीही चांगली अशी तळून घ्यायची आहे. त्यानंतर 5-6 पानं मी कढीपत्त्याचे घातले, तेही छान असे परतून घ्यायचे आहे. 2-3 मिनिट हे सगळं चांगलं मिक्स करून परतून घ्यायचं आहे. यामध्ये टाकू थोडीशी कोथिंबीर. आणि चांगलं मिक्स करू. चांगलं असं मिक्स झाल्यानंतर, परतून झाल्यानंतर यामध्ये टाकू भेंडी. ही भेंडी मी कट करताना त्याच्या स्लाइस ज्या आहेत त्या एकदम पातळ ठेवल्या आहेत. त्यामुळे काय होतं की आपली भेंडीची भाजी ती वाफेतच होऊन जाते, म्हणजे शिजून जाते, अशी मऊ होते. पाणी टाकायची काही गरज पडत नाही. शक्यतो मी भेंडीच्या भाजीला पाणी टाकतच नाही. पाण्यामुळे भेंडी अशी चिकट होते, त्यामुळे मला आवडत नाही. आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आणि आपण मीठ घातल्यानंतर त्या मिठामुळे जे पाणी सुटतं तर त्या पाण्यातच आपली भाजी अशी छान अशी शिजून निघते. चवीपुरतं टाकलं मीठ. तुम्ही इथे बघू शकता कुठलंच आपण म्हणजे पाण्याचा वापर केलाच नाही आहे. मीठ टाकल्यानंतर चांगलं असं परतून घ्यायचं आणि 8-10 मिनिट कमी गॅस करून झाकण ठेवून याला शिजून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवून झाल्यानंतर 8-10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता छान अशी भेंडीची भाजी तयार झाली आहे. यामध्ये आपण पाण्याचा बिलकुल वापर केला नाही आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर please like, share and subscribe. चला तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.